आता आपण बनवूया झटपट बनणारी लसणीची चटणी. त्यासाठी लागणार आहे आपल्याला हे 2 वाट्या किसलेलं खोबरं, सुकं खोबरं. थोडं भाजून घेऊया, म्हणजे थोडे दिवस जास्त टिकेल. जास्त काळे पण होता कामा नये, लाल पण होता कामा नये आणि ह्याचा कलर पण चेंज होता कामा नये. चटणी कलर चेंज होणार त्यांचा. त्यासाठी आपण हे असं काढून घेतलंय. 2 लसणी म्हणजे पूर्ण सोलायच्या नाहीत, थोड्या पातळ पाकळ्या ठेवायच्या आणि हे असं असं टाईप करून घ्यायचं.
तो मम्मी ये हम इंस्टेंट चटणी बना रहे हैं, राइट?
हा, इन्स्टंट म्हणजे ज्या मुली ऑफिसला जातात किंवा ज्यांना पटकन नवरा म्हणतोय बा मला आता आता चटणी बनवून दे, तर ही झटपट बनणारी अशी चटणी आहे.
ओके, तो fast.
हां, चवीनुसार मीठ, मिरची पावडर 1.5 चमचा, आमच्या चवीप्रमाणे आम्ही घेतले. तुम्हाला पाहिजे तिखट हवं असेल तर तुम्ही जास्त तिखटही टाकू शकता.
Okay okay okay
ते लावूया. लावून घेऊया. जास्त बारीक नाही करायचं.
ओके, तो इसका कंसिस्टेंसी कैसे रहना चाहिए?
दर्द म्हणजे असं एकदम हा आणि समजा जास्त वेळ केलं ना तर ते चिकट होणार.
चटनी जैसा, वड़ा पाव की चटनी जैसा।
असं आपल्याला काय त्याला म्हणतात ते असं सेपरेट सेपरेट पार्ट्स आले पाहिजेत सगळे.
ओके, ठीक है, ज़्यादा नहीं पीसना है। ओके, अपना चटनी ऐसे दिखना चाहिए।
आणि घरी बनवा आणि आम्हाला कमेंट्सवरती कळवा कसं झाले ते.
हाँ, प्लीज़ प्लीज़ ट्राई करके कमेंट्स में ज़रूर बताइए कि कैसे बनाइए। और ये बहुत अच्छा ही बनेगा, इंस्टेंट है और मेरे सारे फ्रेंड्स लोग को बहुत इजी हो जाएगा। चपाती के साथ तो इजीली खा सकते हैं ना मम्मी?
मस्त चपाती, भाकरी, वडापाव.
वड़ा पाव, ओ यस, वड़ा पाव भी हो सकता है.
हां, वडापावमध्ये टाकायची आणि ती पण खायची.